आज आमच्यासोबत ख्यातनाम आदिवासी कवी Tukaram Dhande आहेत. भाऊ, जय जोहार, जय सेवा, जय आदिवासी, आपकी जय. आज आपण तपोवनामध्ये आहोत आणि नाशिकच्या या तपोवनातील जवळपास 2000 वृक्ष हे जो कुंभमेळा होऊ घातलेला आहे, त्या कुंभमेळ्यासाठी याचा कत्लेआम होणार आहे. आदिवासीचा एक नारा आहे की आमू वाक्का एक आहे, तर केवळ जीवसृष्टी ही संपूर्ण जी आहे, सजीव निर्जीव, ते आपण स्पिरिट म्हणूनच त्याचा वापरतो किंवा मानतो आणि त्यामुळे आम्ही जल, जंगल, जमीन, पहाड, नदी हे सर्व म्हणजे शूद्रमधली शूद्र जी वस्तू आहे ती सुद्धा आपण त्याचाच एक हिस्सा आपण स्वतःला समजतो. पर हा एवढा मोठा कत्लेआम होत आहे, हा एक प्रकारे नरसंहारच आहे.